दर्शक हो नमस्कार, आपण पाहत आहात समर्थ न्यूज. मी विष्णू धावडे. दिलखुलास या विशेष कार्यक्रमात आज आपण संवाद साधणार आहोत मुणगे येथील डॉक्टर के एन नायसे यांच्या समवेत. मुणगे सारख्या ग्रामीण भागात राहून त्यांनी मागील पन्नास वर्षात जी आरोग्य संदर्भात सेवा दिली, या सेवेबाबत येथील स्थानिक ग्रामस्थांच्या माध्यमातून मुणगे पंचक्रोशीतील लोकांनी त्यांचा आहे तो नागरी सत्कार केलेला आहे. यानिमित्तच नायसे सरांचं जे पूर्णपणे जीवन आहे ते आपण जाणून घेणार आहोत. अ, सर, काय सांगाल, आपली जी आरोग्याबाबत सेवा आहे ही मुणगे गावात आपण केव्हापासून सुरुवात केली?
मी एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी मुणगे येथे वैद्यकीय सेवेला सुरुवात केली. माझे मूळ गाव विदर्भ अकोला येथे. तर बरेच लोक मला असं विचारत होते की त्या काळामध्ये इथं काही सोयी नाहीत, सुविधा नाहीत. आणि मला कालपर्यंत म्हणजे माझा सुवर्ण महोत्सव होईपर्यंत बऱ्याच लोकांचे असे प्रश्न होते की तुम्ही इथं कसे आलात? तेव्हा काल माझ्या कार्यक्रमामध्ये मी प्रत्येकाला सांगायचं की की अकोला मुणगे हे एक हजार किलोमीटरचं अंतर आहे. मधला प्रवास सा त्यावेळेला मी कसा आलो हे मला काही माहिती नाही. पण माझे बंधू हे त्यावेळच्या रत्नागिरी जिल्ह्यात शिक्षकांची मेगा भरती झाली होती आणि त्यांनी सहज अर्ज केला आणि त्यांची नेमणूक झाली राजापूरमध्ये शिक्षक म्हणून.
अच्छा.
ते आले, ते इथं राहिले, त्यांनी सर्व्हिस केली. त्या दरम्यान माझं वैद्यकीय शिक्षण मी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज अकोला येथून होमिओपॅथीचा डिप्लोमा केलेला. माझं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि त्या काळामध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मी बाहेर पडलो पासआउट होऊन. पंच्याहत्तरमध्ये मी त्यावेळेला इंटर्नशिप वगैरे सगळं केलं आणि मी विचार करत होतो की कुठंतरी वैद्यकीय व्यवसाय सुरू करायचा.
बरोबर.
त्या काळामध्ये टी व्ही, मोबाईल हे काही साधनं नव्हती.
हो.
आमचं वाचनाचा छंद मोठा होता. त्यावेळेला मी खांडेकरांच्या कादंबऱ्या वगैरे खूप वाचलेल्या आणि त्याच्यामध्ये सुंदर कोकणचं वर्णन होतं.
अच्छा. अच्छा.
समुद्रकिनारे नारळी पोपटीच्या बागा.
बरोबर.
आणि आम्ही तसे विदर्भातले म्हणजे तसे वाळवंटातले, अतिउष्ण प्रतिबंध कटिबंधातले. तर मलाही कोकणबद्दल आकर्षण होतं आकर्षण होतं. भाऊ कोकणात आहे म्हटल्यानंतर मी विचार केला की आपण व्यवसाय चालू करायचा आहे तर मग काय आपल्याला वेळ मिळणार नाही, तोपर्यंत आपण कोकण फिरून येऊया.
नक्की. बरोबर. हां.
आणि त्यावेळेला गणपती उत्सव आपल्या कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणात व्हायचे.
बरोबर.
मग मी म्हटलं आपण गणपतीमध्येच जायचं आणि श्रावण महिन्यातलं कोकण हे सुंदर असते, म्हणजे वाचनामधून सगळं आलं होतं, नॅचरल कोकण.
हां. हो. नॅचरल.
म्हणून मग मी श्रावण महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भावाकडे राजापूरला आलो आणि त्या दरम्यान तिथं आमच्या मुणगे येथील श्रीधर रावजी मुणगेकर ते त्यावेळचे इथले उपसरपंच होते. त्यांची कन्या पुष्पाताई ह्या तिथं शिक्षिका माझ्या भावासोबत होत्या आणि त्यामुळे त्या अ, श्रीधर रावजी मुणगेकरांचं नेहमी तिकडे येणं-जाणं असायचं. त्यांची चांगला परिचय झाला आणि त्याच दरम्यान मी अ, तिथं आलो आणि त्यावेळेला ते अनायसे श्रीधर रावजी मुणगेकर तिथं आले आणि माझी ओळख झाली.
अच्छा.
तर मग अ, ते म्हणाले, "तुम्ही आलात कोकण बघायला तर अ, आमच्याकडे या, गणपती आहेत आमच्याकडे, गणपतीच्या सुटीत अ, तुम्हाला सुटी आहे इथं."
हां. बरं.
आम्ही दोघे भाऊच तिथं राहत होतो आणि ते मग निघून आले आणि मग आम्ही विचार केला, की मग मी तिथं आल्यानंतर मी भावाला म्हटलं, "अरे, हे राजापूर, पाचल, रायपाटण, परुळे हा तो भाग, तो सह्याद्रीच्या पायथ्याशी.
हां. हां.
तिथं म्हटलं इथं मला कोकण कुठं दिसत नाही."
हां.
म्हणजे समुद्रकिनारे नाही, नारळ भोपळीच्या बागा नाहीत, म्हणजे सह्याद्रीचा पायथा असतो.
बरोबर. हो.
आणि मग भाऊ म्हटला, की "चल आपण आता अ, दादा मुणगेकरांनी आपल्याला आमंत्रण दिलंच आहे, तर आपण त्यांच्या घरी जाऊया." तिथं तो त्या बाजूला अ, मालवण, देवगड हा समुद्रकिनारा.
बरोबर.
मग आम्ही मुणग्याला आलो. दादा मुणगेकरांच्या घरी गेलो. त्यांनी आम्हाला आग्रहानं अकरा दिवस ठेवून घेतलं आणि आमचं असं आदरातिथ्य तिथे केलं, की मी ते कधीही आयुष्यात विसरू शकणार नाही.
मस्त.
अकरा दिवस आम्ही त्या दरम्यान पूर्ण मुणग्यामध्ये त्यांच्यासोबत वाडीवार गणपती बघायला फिरायचे.
हां.
काय आता आम्ही फिरायला चालू होतो.
बरं.
समुद्रकिनारे होते, नारळी पोपळीच्या बाबा होते आणि त्याच वेळेला मी मुणग्याच्या प्रेमात पडलो. अतिशय सुंदर आमचं गाव आहे आणि देवी भगवती ही माझं आजही माझं श्रद्धास्थान आहे.
नक्की.
आणि देवी भगवतीकडे गेलो आणि मग असं फिरत-फिरत असताना पुजारे गुरुजी, पांडुरंग देऊ पुजारे, म्हणजे आताचे जे देवदत्त पांडुरंग पुजारे आहेत, ते आपल्या जिल्ह्यातले नामवंत भजनीबुवा आहेत, त्यांचे वडील त्यावेळेला देवदत्त पुजारी एक दीड वर्षाचे होते.
हो. अच्छा.
आणि त्यांच्या घरी आम्ही गणपती बघायला गेलो. गणपती बघायला गेलो आणि तिथं प्रसाद वगैरे घेतला आणि सहज आम्ही बसलो. तेवढ्यात तिथं बांबुळकर, तात्या बांबुळकर, दादा बांबुळकर, मारुती लब्धे गुरुजी, नाना लब्धे गुरुजी ही त्यावेळची गावातली एकदम अ, प्रतिष्ठित व्यक्ती होत्या सगळ्या आणि गावाच्या विकासाचा त्यांना धास होता.
प्रतिष्ठित.
त्यांनी इथं हायस्कूलच्या भगवती हायस्कूल उभारण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. हे मला त्यांच्या सांगण्यावरनं कळलं आणि मग त्यांना सहज ते म्हणाले, की "तुम्ही काय करता?"
हां.
तर मी म्हटलं, "असं-असं आहे." तर मग म्हणाले, "तुमचे भाऊ इथं आहेत." हो म्हटलं, "हो आहेत." आणि मग तुम्ही राहा आमच्या गावात, आम्ही तुम्हाला सर्व मदत करू.
बरं.
आम्हाला दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर डॉक्टरसाठी जावं लागते.
बरं.
इकडे आचरा दहा बारा किलोमीटर, इकडे मिठबाव दहा बारा किलोमीटर, त्यात मध्ये नद्या आहेत आणि इथं तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आनंद होईल, आम्ही तुमची सगळी व्यवस्था करतो.
हो. बरोबर.
मी काही फार तर असं सिरियसली घेतलं नाही. मग मी जिथं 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 तर फिरत होतो वाडीवार, तिथं तिथं लोकांचा हाच प्रश्न, तुम्ही डॉक्टर आहात? हो, आम्हाला खरोखर डॉक्टरची गरज आहे, फार इथं येतात.
बरोबर.
त्यावेळेला रस्ते नव्हते, नदीवरती पूल नव्हते, लोकांना साध्या साध्या गोष्टीसाठी दहा पंधरा किलोमीटर जावं लागायचं. त्यावेळी देवगड तालुक्यामध्ये एकमेव मेडिकल होतं बाबा कुलकर्णींचं देवगडला. औषध एक आणायचं झालं तर तीस चाळीस किलोमीटर जावं लागत होतं आणि तेही जायचं तर सकाळी एक एस टी आणि संध्याकाळी एक एस टी, एका औषधासाठी एक दिवस जायचा. अशी परिस्थिती होती. गावातल्या लोकांची, बऱ्याच लोकांचे मी असे ऐकलं की मलाही थोडंसं वाटलं की अरे हे फार हे आहे. मग मी आम्ही सगळं फिरून आलो की रात्री मुणगेकरांच्या घरी असायचे. मग तिथं संपूर्ण ते वाडीतले लोक जमायचे, भजन हे ते सगळं. आणि मग त्या लोकांनी मला खूप केलं की डॉक्टर खरंच तुम्ही राहा, आम्हाला गरज आहे. मग मी विचार केला की खरोखर आपण कुठंतरी व्यवसाय करणार आहोत तर इथं गरजू लोक आहेत आणि हे एवढ्या आ आत्मीयतेनं म्हणजे अंतःकरणापासून आपल्याला सांगतायत, तर विचार करूया आपण आणि एक बघूया वर्ष सहा महिने.
बरोबर. बरोबर.
कोकण तर मला आवडलेलंच आहे, त्या निमित्तानं मला कोकणात राहायला मिळेल.
बरोबर.
आणि मग आम्ही पुजारी गुरुजींकडे आलो. त्यांनी सांगितलं होतं माझी इथं जागा आहे आणि तुमची सगळी व्यवस्था मी करतो, फर्निचरपासून सगळं राहण्यापासून. मी म्हटलं मी असाच आलो, मला काही हे नाही. तर मग आम्ही गेलो त्यांच्याकडे, बसलो. त्यांना सांगितलं ठीक आहे, मी वर्ष सहा महिने बघतो, मी काही कायम राहील असं काही मी सांगू शकत नाही त्यावेळेच्या परिस्थितीवरती. आणि मग मी ते मग मी म्हटलं ठीक आहे, आता गणपती गेले की मध्ये दसरा येतो, आपण दसऱ्याला दवाखाना सुरू करू.
बरोबर.
तर ते म्हटले नाही, दसऱ्याला आमच्याकडे गाव उत्सव असतो, त्या दिवशी करणं योग्य नाही.
हो.
तर त्याच्या चार दिवसानंतर एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी कोजागिरी पौर्णिमा होती.
हं.
तर म्हणजे आपण कोजागिरी पौर्णिमेला सुरुवात करू. आणि आम्ही कोजागिरी पौर्णिमेला त्यावेळेचे सरपंच बापू महाजन यांच्या हस्ते देवीला गाऱ्हाणं घालून दवाखाना सुरू केला.
हां.
आता तो प्रवास पंचवीस सालापर्यंत आला.
बरं.
पन्नास वर्षातल्या एवढ्या आठवणी आहेत, एवढा कोकणाबद्दल हे आहे. आणि त्यावेळची जी वैद्यकीय सेवा व्यवसाय करण्याची जी हे होतं ते फार स्ट्रगल होता, फार स्ट्रगल होता.
बरं.
आणि मग मी ज मी मध्ये एक दोन महिने गेल्यानंतर मलाही कंटाळा आला की बाबा इथं जमणार नाही, दहा दहा किलोमीटर दिवसाला चालायचं.
हां.
कारण काय, पेशंट घरी आणायचा म्हटला तर डोली पाहिजे, डोलीसाठी दहा माणसं पाहिजेत आणि ते सगळं करेपर्यंत त्या दवाखान्यात आणणं हे लोकांना शक्य नव्हतं.
हो. बरोबर.
त्यापेक्षा लोक म्हणत की डॉक्टरला घरी घेऊन जाऊया. आम्ही दवाखान्यात सकाळपासून संध्याकाळी बसून राहायचे, दोन नाही तर चार पेशंट यायचे. व्हिजिटला गेलो की पंचवीस पेशंट व्हायचे.
एका वाडीत व्हिजिटला गेलो की तिथं मग सगळी वाडी जमा व्हायची.
हां.
डॉक्टर आले, डॉक्टर आले आणि एकाच घरी सगळी माणसं यायची. आम्ही त्यांना तपासायचे, कारण येण्याची सोयच नव्हती.
हो.
आणि जर सिरियस कोणी पेशंट झाला तर मग त्याच्यासाठी डोली करा, दहा माणसं करा. आम्ही रात्रीच्या व्हिजिट करायची. डोंगराळ भाग होता, रानटी जनावरं होती. मग रात्रीची आम्हाला न्यायला कमीत कमी पाच ते सहा माणसं आहेत. त्यात दोन माणसांकडे पेट्रोमॅक्स असायची, एक पेट्रोमॅक्स पुढे, एक पेट्रोमॅक्स मागे.
बरोबर.
त्यात एखादा माणूस बंदूक घेऊन असायचा, का तर प्राणी यायचे.
बरोबर. प्राणी होते.
आणि असं आम्ही सगळं एन्जॉय करत होतो ते. मग रात्रीचे फिरणं, ते लोकं गमता करत बोलत चालत जायचे, व्हिजिट करायचे.
बरोबर. हां.
असे मी रात्र रात्र व्हिजिट, रात्री तर दोन दोन तीन तीन व्हिजिट पण करायचा बऱ्याच वेळा.
बरोबर.
माझ्या आयुष्यात एक दिवस असा होता की मी चोवीस तास काम केलं.
बाप.
एक दिवस माझ्या आयुष्यातला पन्नास वर्षातला एक दिवस मी चोवीस तास काम केलं.
हां.
मग ते असं केलं, मी सकाळी आठ वाजता दवाखान्यात गेलो, नऊ वाजता. मग एका ठिकाणी व्हिजिट आली, तिकडून आलो, परत दवाखान्यात दोन पेशंट बसले होते ते तपासले, परत एक जण व्हिजिटला आला, परत मी दवा ते व्हिजिट करून आलो. मग मी दुपारी आलो, घरी जेवलो, परत एक माणूस आला की डॉक्टर अमुक ठिकाणी, मग मी परत गेलो.
बरोबर.
असं मी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत काम करत होतो.
भारी.
पन्नास वर्षातला हा आठवणीतला एक माझा दिवस आहे.
नक्की.
आणि फार त्यावेळेला लोकांचं आमच्यावरती प्रेम होतं. मी काही फार मोठं डिग्री घेऊन आलो नव्हतो, माझ्याकडे जुजबी ज्ञान होतं. पण इथल्या लोकांनी, इथल्या चार पिढ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मला प्रेम दिलं आणि त्या विश्वास आणि मला संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं.
बरोबर. नक्कीच.
कारण मा संधी दिली म्हणजे असं होतं की एखादा पेशंट सिरियस झाला आणि पावसाळा असेल तर आमच्या ह्या गावामध्ये चारही बाजूनी नद्या आहेत आणि मध्ये गाव आहे, कुठंही पेशंट नेण्याची सुविधा नव्हती.
हो. बरोबर.
न्यायचा तर कोणी होळी घालत नव्हतं पुरात. अशीच मी आयुष्यात कधी मॅटर्निटीचं काम केलं नव्हतं, डिलिव्हरी वगैरे करणे मला काही फारसा अनुभव नव्हता, पण ज्ञान होतं माझ्याकडे.
हां. बरोबर.
पण मी काही त्यात हॉस्पिटलमध्ये त्याचं काही काम केलं नव्हतं, पण माहिती होती सगळी, पण प्रत्यक्ष काही केलं नव्हतं.
बरोबर.
एकदा असाच त्यावेळी इथल्या डिलिव्हरी वगैरे जाणत्या अनुभवी महिला करायच्या, त्यांना आपण सुईणी म्हणायचे, हुशार होत्या त्या पण.
हां. हो. बरोबर.
आणि मग त्यांचे प्रयत्न संपले की ते म्हणायचे तुम्ही डॉक्टरांना आणा.
नक्की.
पण डॉक्टरांना आणायचं तर मी येण्यापूर्वी इथं मिठबाव किंवा आचऱ्यावरनं डॉक्टर आणावे लागायचे, तेही चालत यावं लागायचं.
हां. बरोबर.
आणि मी गावात आल्यानंतर डॉक्टरांना आनंद झाला की आपल्या गावात आता डॉक्टर आहेत. मग त्यांना बोलवलं.
बरोबर.
मग अशाच एका केससाठी मला बोलवलं पहिल्यांदा.
हां.
मला तर फार काही प्रॅक्टिकली नॉलेज नव्हतं, पण मला आत्मविश्वास होता की आपण बघूया तरी जाऊन काय करा करतायत.
बरोबर.
मी गेलो तिथं पेशंट तपासला, त्या महिलांकडून सगळी त्या पेशंटची माहिती घेतली, त्यांनी त्यांच्या भाषेत सांगितलं.
हां.
माझ्या त्यावेळेला मला मालवणी भाषा फारशी कळत नव्हती, पण मी त्याचं आमच्या वैद्यकीय भाषेत त्याच्याबरोबर जुळून घेतलं आणि त्यांना म्हटलं ठीक आहे.
अच्छा.
आणि त्यांच्या मदतीनं मी पहिली डिलिव्हरी केली.
मस्त.
आणि नंतर माझा आत्मविश्वास वाढत गेला. मी अशी डिलिव्हरी केली की आज जे तीस चाळीस वर्षाची मुलं आहेत मुणग्यातली, त्यातली जवळजवळ साठ सत्तर टक्के माझ्या हातात जन्मलेली आहेत.
मस्त.
त्यांचे मुलांना प- मुलं झाली, त्यांचे पण बऱ्याच जणांच्या मी त्यावेळेस डिलिव्हरी केलेल्या आहेत.
बरं.
असा एक तो तर ही हे का घडलं? मी काही फार तज्ज्ञ वगैरे होतो असं नाही. माझा विश् आत्मविश्वास होता की मी हे करू शकेल.
बरं.
लोकांनी मला संधी दिली आणि लोकांना पर्यायी नव्हता त्यावेळेला संधी देण्याशिवाय. आताची परिस्थिती अशी आहे की सकाळी जर तुम्हाला ताप आला तर माझ्याकडे येतात, औषध घेतात, तर जर बारा वाजेपर्यंत कमी आला नाही तर ते दुसऱ्याकडे डॉक्टर, आणि जर त्याने कमी नाही झालं तर ती तिसऱ्या.
स्पर्धा वाढली.
त्यावेळेला लोकं आमच्यावरती डिपेंड असायची आणि त्याच्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारची आरोग्यसेवा मिळत होती.
बरं. आता स्पर्धा वाढली.
आता स्पर्धा वाढली आणि हे असे प्रसंग बरेच माझ्या आयुष्यामध्ये घडले.
आणि सर, या गावात देखील आपली जी पहिली फोर व्हीलर होती, तो पण कसा अनुभव होता?
हो. फोर व्हीलर नाही, मी पहिली टू व्हीलर घेतली होती.
हां.
टू व्हीलर घेतली तर एकोणीसशे ब्याऐंशी साली मी पहिली टू व्हीलर घेतली. पण त्यावेळेला रस्ते नव्हते, दगड होते सगळे असे. दगडावरनं आम्ही गाडी चालवत न्यायची, दगडावरनं. एस डी गाडी होती माझ्याकडे, तडतड तडतड घाटीवरनं उतरायचे आणि बऱ्याच ठिकाणी दोन किलोमीटर नेऊन गाडी नेऊन ठेवायची आणि तीन किलोमीटर पुढे चा चालत जायचं.
चालेल. बरोबर.
आम्ही पेट्रोल आणायला तरळ्याला जायचे, इथं काही नव्हते.
बाप.
गाडी पंक्चर झाली की चाक काढायचं, सकाळच्या एस टीने माणूस देवगडला पाठवायचा, तो संध्याकाळच्या एस टीनं पंक्चर काढून घेऊन यायचा.
हां.
ही गाड्यांची परिस्थिती होती. फोर व्हीलर ही घेतली मी मी फोर व्हीलर घेतली, पण तो फोर व्हीलर माझ्यापेक्षा ते त्याचा उपयोग पेशंटलाच जास्त झाला.
हां.
माझ्याकडे फोर व्हीलर होती. कोणी आजारी झाले की डॉक्टर आता कसं जायचं, गाडी नाही, ॲम्ब्युलन्स नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं. ॲम्ब्युलन्स. हो.
मग मी माझ्या गाडीत त्यांना टाकायचे आणि हॉस्पिटलला घेऊन जायचे.
बरं.
मग मलाही वाटलं की फोर व्हीलरचा विनियोग चांगला होता.
बरं.
मला कुठं फिरायला जायचं तर रस्ते नव्हते, काही नव्हते, काही नव्हते.
बरं.
आणि मी ते माझी गाडी होती त्याचा मी ॲम्ब्युलन्ससारखा उपयोग करत होतो आणि पेशंट सिरियस झाला की मग घेऊन जात होतो.
बरोबर.
असा त्यावेळेचा काळ होता. त्याच्यानंतर इथलं चॅलेंजिंग होतं खेड्यापाड्यातल्या, विशेषतः देवगड तालुक्यातल्या डॉक्टरांपुढे सगळ्यात मोठं दुसरं चॅलेंज होतं फुरशाचं.
हां.
<clears throat> फुरशीचे पेशंट त्यावेळेला आठवड्यातनं एखादा दुसरा व्हायचा, एवढ्या मोठ्या प्रमाणात फुरशी होती.
बाप.
आमच्या इथं एक शंकर वैद्य म्हणून, शंकर घाडी एक वैद्य होते. अंगठाबहादर मनुष्य होता, पण त्याचं पारंपरिक औषधामध्ये तो फार तरबेज होता आणि झाडपाल्याची औषधं देऊन त्याचा सक्सेस रेट पंच्याण्णव टक्के होता.
हां. माहेर. हां. भारी.
म्हणजे तो ते औषधं देऊन बऱ्यापैकी पंच्याण्णव टक्के रुग्ण बरे करत होता आणि खूपच चांगला माणूस होता.
हां.
त्या दरम्यान रत्नागिरी जिल्हा होता. त्या दरम्यान जिल्हा परिषदेने सगळ्या ग्रामपंचायतींना अँटी स्नेक व्हेनम हे इंजेक्शनं सप्लाय केली होती मोफतमध्ये आणि ते आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आले होते.
हां.
आणि जेव्हा पहिल्यानं एक रुग्ण आला तर त्या वैद्याने सांगितलं, बाबा आता इंजेक्शन ग्रामपंचायतीतून आलेले आहेत, डॉक्टर आपल्या गावात आहेत, तुम्ही आता इंजेक्शन घ्या, त्याने विष लवकर उतरेल, मला वेळ लागते माझ्या औषधांना.
बरोबर. बरोबर.
मग लोक ग्रामपंचायतमध्ये जायचे, ते इंजेक्शन घ्यायचे आणि माझ्याकडे यायचे.
हां.
मी पहिलं म्हणजे खरं म्हणजे फुरसा हा प्राणी माझ्याकडे विदर्भात कुठं नाही आहे.
बरोबर.
मी कोकणात आल्यानंतर प प्रथम त्या फुरशाला बघितलं आणि ते इंजेक्शनही पहिल्यानंच मी हातात घेतलं.
अच्छा.
त्याच्यापूर्वी मला काही योग आलाच नाही त्या इंजेक्शनचा, पण वा वाचून थोडंसं माहिती होतं. मग ते आले, आता हे इंजेक्शन द्यायचं म्हणजे कसं द्यायचं, पुरुषाचं विष कसं हे करायचं.
बरं.
मग त्या वैद्याकडून मी बऱ्याचसं त्या पुरुषाबद्दलची माहिती, त्याच्या विषाबद्दलची माहिती, त्याचे काय इफेक्ट होतात, पुरुष चावल्यानंतर काय काय होतं, पुस्तकी ज्ञान होतं, पण त्या माणसाकडे प्रॅक्टिकल ज्ञान होतं आणि माझी शिकण्याची तयारी होती.
नक्की. बरं. अनुभव.
तो मनुष्य अडाणी होता याचा अर्थ असा नाही, त्याने हजारो पेशंट वाचवले होते.
बरोबर.
त्या काळात आम्ही कुठं होतो?
नक्की.
तर त्याचं ज्ञान निश्चितच महत्त्वाचं होतं आणि ते आपल्याला घेण्यात कमीपणा काही नव्हता.
महत्त्वाचं. बरं.
मग ते माझ्या वडिलांच्या वयाचे होते, त्यामुळे मी त्यांना म्हटलं, काका मला ह्याची सगळी तुम्ही माहिती सांगा.
अच्छा. बरं.
मग त्यांनी संपूर्ण जे चार विषारी सर्प आहेत, घोणस आहे, सर्प आहे, मण्यार आहे आणि फुरसं आहे, त्या सगळ्या विषयाच्या बाबतीत चांगली माहिती मला दिली.
हो.
त्याचे कसे कसे सिम्पटम्स होतात, कुठले सिम्पटम्स झाल्यानंतर कशी शरीरावरती त्याचे काय व फुरसं चावल्यानंतर ब्लिडिंग वगैरे होतं, दातातनं रक्त येतं, तुमच्या जखमेतनं रक्त येतं, मग हे क किती तासाने होते, काय होते, मग त्याच्यावरती तो कसा, हे सगळं मी त्यात मी त्याच्यासोबत, तो माझ्यासोबत असायचा.
बरं. हां.
लोक त्याला पण बोलवायचे, पण ते म्हणायचं की तुम्ही डॉक्टरांकडून पहिले इंजेक्शन घ्या, मग नंतर मी उपचार करतो, माझे काही आयुर्वेदिक आहे.
बरं. हां.
त्यामुळे त्या माणसाचा मला फार फायदा झाला. तो अडाणी होता, त्याला शिक्षण काही नव्हतं, सही करता येत नव्हती, पण ज्ञान होतं.
बरोबर.
ते ज्ञान कोणाकडूनही आपण आत्मसात केलं तरच आपण सक्सेस होतो.
नक्की.
मला मी फार हुशार आहे, दुसऱ्याला काही कळत नाही असं असू नये.
हो.
ज्याच्याकडे जे जे ज्ञान आहे ते ते आपण घ्यावं, असं माझा एक हे होता.
नक्की.
आणि मी ते सगळं केलं आणि नंतर मी चांगल्यापैकी या परिसरामध्ये असं माझं नाव झालं की बाबा पुरसं चावल्यावरती की नायसे डॉक्टर चांगले आहेत, असं लोकांचं असं.
बरं. हो. आणि मुन मुणगे गावाच्या सामाजिक क्षेत्रांमध्ये पण तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जर नेतृत्व केलं.
नाही, ते कसं होतं की त्या म्हणजे मला काही असं राजकारणाची फार मोठी आवड नाही, पण लोकांचा आग्रह होता की म्हणजे हे जे मी ज्यांच्या ज्या लोकांच्या माध्यमातून मुणग्यात आलो ते सगळे गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विचार करत त्यांच्यात माझं बसणं उठणं असायचं.
कसं? बरं.
मी आमची भगवती एज्युकेशन संस्था आहे, या संस्थेच्या लोकांचाही मोठेपणा आहे की त्यांच्या घटनेमध्ये असं एक हे आहे की त्या संस्थेचा सभासद फक्त मुणगे ग्रामस्थच होऊ शकतो, बाहेरचा माणूस नाही होऊ शकत, असं घटना आहे.
हां. बरं. अच्छा.
पण त्या त्यांचं मोठेपण आहे, त्यांनी मला त्या संस्थेचा सदस्य करून घेतलं.
संधी
त्यावेळेला मी त्या संस्थेसाठी बरंच काम केलं. त्याच्यानंतर एक इथं विविध कार्यकारी सोसायटी होतं, त्याचं पण मी अध्यक्षपद केलं. इथं भगवती वाचनालय होतं, त्याचा पण मी अध्यक्ष होतो. मी ज्या वाडीत राहत होतो त्या वार्डातनं माझं नाव सुचवलं. मी म्हटलं ठीक आहे, आपल्याकडून जर काही चांगलं काम होतं तर करूया. आणि मी पाच वर्षामध्ये उपसरपंच, माझी उपसरपंच निवड पण बिनविरोध होती.
मस्त.
मला सरपंच करण्याचा लोकांचा आग्रह होता, पण मी म्हटलं माझ्या व्यवसायामुळे मी वेळ देऊ शकणार नाही.
बरं.
तुमच्या आग्रहाला मी मान ठेवून मी राहतो. आणि त्यावेळेचे आमचे सरपंच मोहन पाध्ये होते. आमची सगळी टीम होती, आम्ही चांगलं काम करत होतो. त्यावेळेस हे आताशी जी गावात नळ योजना वगैरे आहे ती आमच्या कारकिर्दीत आलेली होती.
बरं. मस्त.
आणि त्यावेळेला ग्रामपंचायतीकडे असं आतासारखे फारसे निधी नसत. एकशे नव्याण्णव रुपयाच्या वर जर काम झालं की त्याच्याकडे इंजिनियरचं हे करावं लागत होतं.
हां.
ग्रामपंचायतीला एकशे नव्याण्णव रुपयेच खर्च करायचा.
बरं.
पण आमचे त्यावेळेचे सरपंच सदस्य आम्ही सगळ्यांनी टीमवर्क केलं आणि चांगलं काम केलं.
हां.
आणि नंतर पाच वर्षानंतर मग मी काही फारसं राजकारणामध्ये नाही म्हटलं, आपला व्यवसाय आपण बरं आहे.
बरोबर.
त्यामुळे कसं होतं की लोकांच्या आग्रहासाठी मी तिथं गेलो, मला काय होतं.
नक्की.
आणि लोकांचा आग्रह म्हणजे ह्या मुणगे गावातल्या लोकांचं ते मोठेपण की माझ्यासारख्या एका बाहेरून आलेल्या माणसाला एवढा मोठा सन्मान दिला गावचं नेतृत्व करण्याचा.
बरोबर. नक्की.
त्यामुळे मी त्या सगळ्यांचा, मुणगेकरांचा तर मी नेहमीच ऋणी आहे. माझ्यावरती खूप प्रेम केलं त्यांनी.
बरं.
आणि कधीच मला, मी एक हजार किलोमीटरचा माणूस आहे, मला माझ्या घरची कधी आठवण येऊ दिली नाही, मला माझ्या कुटुंबाची कधी हे होऊ दिलं नाही.
बरं.
प्रत्येकाने माझ्यावरती प्रेम केलं. म्हणून त्या इथल्या चार पिढ्यांनी माझ्यावरती दाखवलेला विश्वास, माझ्यावर केलेलं प्रेम, माझ्या पत्नीची आणि कुटुंबाची साथ, आणि इथं आल्यानंतर जे माझं मित्रमंडळ होतं त्यांचा सहवास आणि देवी भगवतीचा आशीर्वाद, ह्या शिदोरीवरती मी पन्नास वर्षाचा प्रवास पूर्ण केला.
बरं. बरं.
खडतर प्रवास होता आणि त्याचं श्रमपरिहार इथल्या लोकांनी केलं आणि माझा सत्कार केला.
बरं.
मी हे झालं म्हणजे
बरं.
माझ्याकडे शब्द नाहीत या लोकांचे आभार कसे मानायचे की फारसं असं कुठल्या गावात होत नाही, पण आमच्या मला जो सत्कार केला माझा तो इथली चौथी पिढी आहे आणि चौथ्या पिढीनं त्याची दखल घेणं हे इथल्या चौ आज मुलं मोबाईल हे दारू व्यसनाच्या आहारी जातात, पण मुणग्यातली ही जी पिढी आहे ही सुशिक्षित आणि सुसंस्कृत आहे आणि चांगल्या लोकांची, चांगल्या विचाराची आहे.
बरं. हो.
आणि त्यांनी आज जो हा सोहळा घडवून आणला हे त्याचं त्यांच्या चांगल्या विचाराचं प्रतीक आहे. मला अपेक्षितच नव्हतं, मी माझं काम करत होतो. मी सांगितलं मी सेवा वगैरे काही केली नाही, मी तुमच्यासारखाच एक मनुष्य आहे. मी व्यवसाय सुरू केला इथं. मी काही कोणाला फुकट औषध दिलं नाही, पण माझा व्यवसाय करताना मी माझं एक प्रिन्सिपल आहे, चिकाटी, कष्ट आणि प्रामाणिकपणा तुमच्याकडे असेल तर तुम्ही कुठल्याही व्यवसायामध्ये सक्सेस होऊ शकता.
हां.
ते मी तेच केलं. मला बरेच प्रबल परलो प्रबोधनं आली होती की मुणग्यातून आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला हे करून देऊ.
बरं.
पण माझा देवी भगवतीवरती नितांत माझी श्रद्धा आहे आणि त्यामुळे मी म्हटलं मुणगं सोडून कुठं येणार नाही, कारण माझा इथं आलो हा योगायोग नाही, हा दैवयोग नाही, हा देवीयोग आहे.
बरोबर. नक्की.
त्या देवीनं मला आणलं, नाही तर मुणगं कुठं आणि अकोला कुठं, आणि इथंच का मी यावं, हा ही अशी माझी श्रद्धा आहे.
हो.
आणि मी व्यवसाय केला तो प्रामाणिकपणे केला. मी लोकांना सांगितलं की बाबा तुम्हाला काही फुकट दिलं नाही औषध, तुम्ही त्याला सेवा सेवा म्हणू नका, आलं लक्षात.
बरं.
पण इथल्या लोकांनी माझ्या व्यवसायाला सेवेचं स्वरूप देऊन आपल्या मनाचा मोठेपणा केला आणि माझा सत्कार केला. त्याबद्दल मी संपूर्ण मुणगेवासियांचा आयुष्यभर ऋणी राहील, माझं कुटुंबसुद्धा ऋणी राहील. आणि असं हे प्रेम आणि हे मला दुसरीकडे कुठं मिळाले असते असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे मी आज माझ्या आयुष्याचं मी जे काही कष्ट केले त्याचं श्रमपरिहार झालेला आहे आणि मी आज आहे ते त्या बाबतीत गावात सुखी आणि समाधानी.
नक्की.
आणि मला मी भारतभर बऱ्याच ठिकाणी फिरतो, मी परदेशात पण गेलो, पण मला दोनच गावं आवडतात, माझी जन्मभूमी आणि माझी कर्मभूमी.
नक्की.
तिसऱ्या ठिकाणी माझं माझा मुलगा पुण्याला आहे, तो I I टीमध्ये काम करतो. माझी सून पुण्याला आहे, ती आय टीमध्ये काम करते, ते वेल सेटल तिथं आहेत. माझी मुलगी डेंटिस्ट आहे, माझा जावई डेंटिस्ट आहे, ते मुंबईत वेल सेटल आहे. पण मी कधीही त्यांच्याकडे एका रात्रीपेक्षा जास्त राहत नाही. काम असेल तर चार दिवस राहतो, जातो, भेटतो आणि येतो. पण मला मुणगंच आवडतं आणि कोकण आवडतं आणि जन्मभूमी आहे तिथं कधी कोणी विसरूच शकत नाही.
बरं.
आता तिथंही मी वर्षातनं दोन वेळा तीन वेळा घराकडचे सगळे फंक्शन अटेंड करतो. गावाशी माझी नाळ जोडलेली आहे, तिथं माझं सगळं कुटुंब आहे, ते सगळे इथं येतात, मी तिथं जातो. हे सगळं देवी भगवतीच्या कृपेने मी सुखी आहे, समाधानी आणि सगळ्या बाबतीत आहे. आता या वयामध्ये आम्हाला दोनच प्रश्न विचारले जातात, तुमची प्रकृती कशी आहे आणि तुमची मुलं काय करतात. बाकीची श्रीमंती काही कामाची नाही. प्रकृती त्या भगवतीच्या कृपेनं मी अजूनही व्यवस्थित सगळं काम करतो रात्रंदिवस.
बरं.
अजूनही कोणी पेशंट आला तर मी त्याला रात्रीसुद्धा नाही म्हणत नाही, एक एकदा दोन दोन तीन वेळा उठतो.
हो.
आणि मा छोट्या खेड्यात राहून माझी मुलं उच्च शिक्षित झाले, ही माझी संपत्ती आहे.
नक्की.
बाकी पैसा किती मिळवला ते काही मला काही सांगता येणार नाही काही, पण ही संपत्ती माझ्याकडे आहे, शारीरिक संपत्ती आणि
बरं.
संतती संपत्ती.
बरोबर.
माझी चारही मुलं आहेत. माझा मुलगा, माझी सून, माझी जावई, माझी मुलगी, चौकोनी कुटुंब आमचं सुखी आहे.
धन्यवाद.
आणि हा सगळा इथल्या लोकांचा प्रेम, इथल्या लोकांचे आशीर्वाद आणि भगवतीची कृपा.
निश्चितच आपल्यासोबत सर होते नायसे सर. एकंदरीतच ग्रामीण भागात कोकणावरती प्रेम सरांचं जडल्यानंतर याच गावात राहून आज पन्नास वर्ष त्यांनी सेवा देत आहेत ते, आणि केवळ मुणगे गावापुरतीच मर्यादित न राहता येथील दशक्रोशी असेल, देवगड तालुक्यातील काही गाव असतील, त्याचप्रमाणे आ- पलीकडील आचरा भागातील काही लोक असतील, अशा प्रकारे असंख्य त्यांचे रुग्ण आहेत ते आजही नायसे सरांची जी आरोग्याची सेवा आहे ती घेत आहेत. आणि श्रीदेवी भगवती चरणी नायसे सरांना उत्तम आरोग्य लाभो ही समर्थ न्यूज चॅनलतर्फे देवी चरणी प्रार्थना करतो.